लक्ष द्या तुम्ही. बोला. गोरा गोपने यांच्या वतीनं शंभर रुपये. गोपने पैलवान, अरे बक्षीस की तुझं. दगडू अण्णा हाके यांच्या वतीनं संग्राम हाकेसाठी पाचशे रुपये. धन्यवाद. एक मिनिट लक्ष द्या जरा. मामांच्या हातात एक तगडा मल्ल आहे, ज्यानं संपूर्ण महाराष्ट्र धुवून काढलेला आहे. असा आखीवने रेखीव बिदीचा जणू सोन्याचं पाणी ज्याच्या अंगावरती असा प्रणीत भोसले एक नंबरला या मैदानावरती लढणार आहे. त्याला जोड पाहिजे. कोण लढणार असेल तर आव्हान आहे. एक नंबरला कुस्ती लागणार आहे. पुढे या. जोड बघून मामा कुस्ती लावतील. कोण लढणार असेल तर पुढे या. प्रणीत भोसले पुढे आलेला आहे. रामचंद्र वाघमोडे यांच्यावर संग्राम हाकेसाठी शंभर. कोळेकर वकील यांच्या वतीनं शंभर रुपयाचं बक्षीस आहे. धन्यवाद. कोणासाठी? संग्राम हाके, आपलं बक्षीस घ्या. मल्हारी खरात यांच्या वतीनं शंभर रुपये. बाबू खरात यांच्या वतीनं पृथ्वीराज हाकेसाठी शंभर रुपये, दोनशे रुपये. सत्यवान गोपने, यश हाके, यश गोपनेसाठी शंभर रुपये. एक लक्ष द्या, एक नंबरचा पैलवान आखाड्यावरती फिरतोय प्रणीत भोसले. धनाजी मामा खरात यांच्या हातामध्ये त्याला जोड पाहिजे. कोण लढणार असेल तर पुढे चला. कोण लढणार असेल तर पुढे चला. बोला. भिकाजी कोळेकर यांच्या वतीनं संग्राम हाकेसाठी शंभर रुपये. दादा बोला. गडदे दादांशी संपर्क साधायची नोंद घ्या. शंकर गडदे दादांशी संपर्क साधायचे. भारत नाना कोळेकर संग्राम हाकेसाठी शंभर रुपये. आता तुम्हीच द्या. एक मिनिट जरा थांबा की जरा, एक मिनिट जरा लक्ष द्या. सगळ्यांचं ना घेतोय. मामा एक नंबरच्या जोडीतील पैलवान फिरवतायत. प्रणीत भोसलेला जोड पाहिजे. कोण लढणार असेल तर पुढे चला. अचानक पैलवान सोपा आहे का ते? दत्ताभाऊ खरात, संग्राम हाके. संग्राम कुठं आहे? शंभर रुपयाचं बक्षीस आहे. दत्ता वलेकर यांच्या वतीनं संग्राम हाकेसाठी शंभर रुपये. धन्यवाद. जरा गडबड गोंधळ करू नका, लक्ष द्या. प्रत्येकाचं नाव या ठिकाणी घेतलं जाणार आहे. नाव सांगा. सातशे रुपये इनामाचे चार नंबरची गोष्टी लागते. इकडे लक्ष द्या. आदर्श गायकवाड, मंगळवेढ्याचा परवाने रोहन जाधव आटपाडी, मोहन बडरे यांचा पट्टा इथं नोंद घ्या. सहा नंबरचे पाचशे रुपयातली कुस्ती. संग्राम अर्जुनाला एक इथं आटपाडीचा येऊन थांबलेला आहे.
ए झाली की.
समाधान कुसुगडे कोळी आलाय का? कोर्टीचा पैलवान समाधान कोर्टीकर आला का?